जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आज भव्य दिव्यास मौजे औंध येथे यमाई केसरी मैदान मित्रांनो आज ओपनचं पार पडणार आहे. तर मित्रांनो या मैदानामध्ये काही टॉपचे नंदी आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना दिसणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सिकंदर आपल्याला मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहे व मित्रांनो गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. खडकवासला यांचा बुलेट आपल्याला मित्रांनो गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे. पृथ्वीदादा व दैवसेठ गोवेकर यांचा प्रभू किंवा बैजा मित्रांनो गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातवरती किंवा गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक नऊवरती आपल्याला पळताना दिसणार आहे. पृ साहिल प्रतिष्ठान द्वारले यांचा हरण्या सहाशे बावीस आपल्याला मित्रांनो गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहावरती किंवा गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरती पळताना दिसणार आहे. बाजी शार्दूल ग्रुप अमित शेट यांचा चिमण्या किंवा शंभू आपल्याला मित्रांनो गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठवरती किंवा गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक पाचवरती पळताना दिसणार आहे. भोपर्डीचा लाडू मित्रांनो गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठवरती पळताना दिसणार आहे. थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या आपल्याला मित्रांनो गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सहावरती किंवा गट क्रमांक साठमध्ये तास क्रमांक तीनवरती आपल्याला पळताना दिसणार आहे. जम्मू काश्मीर पळसखेड यांचा रुद्र आणि धोनी आपल्याला मित्रांनो गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे. सासवडचा बादल आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचवरती पळताना दिसणार आहे. किरण आप्पा यांचा रैना आणि भारत आपल्याला मित्रांनो गट क्रमांक एकोणवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती आणि गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक सातवरती अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो रैनाच्या नावाने निघाल्या आहे. पंढरी शेठ फडके यांच्या दावणीचा सर्जादादा किंवा पक्षादादा मित्रांनो गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक दोन दोनवरती, गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती आणि गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक आठवरती अशा मित्रांनो तीन चिठ्ठ्या निघाल्या. यामध्ये आपल्याला सर्जादादा पळताना दिसणार आहे. पिस्टन बावीस अकरा व सोन्या बावीस अकरा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सातवरती आणि गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक सातवरती अशा दोन मित मित्रांनो चिठ्ठ्या निघाल्या आहे. यामध्ये आपल्याला पिस्टन बावीस अकरा आणि सोन्या बावीस अकरा पळताना दिसणार आहे. शाकीरभाई आणि सौरभ शेट यांचा राजा आपल्याला मित्रांनो गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक दोनवरती आणि गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक एकवरती मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाल्या. यामध्ये आपल्याला शाकीरभाई यांचा राजा पळताना दिसणार आहे. चितळीकरांचा वॉन्टेड आपल्याला गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे. पुसेगाव हिंदकेसरी नातेपुतेकरांचा हिंदकेसरी सचिन आपल्याला मित्रांनो गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक सहावरती किंवा गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक तीनवरती अशा मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाल्या. यामध्ये आपल्याला सचिन पळताना दिसणार आहे. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक सहावरती पळताना दिसणार आहे. उर्मिलाताई यांचा राजा आपल्याला मित्रांनो गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहे. नितीनाबा शेवाळे यांचा पाखरे आपल्याला गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती किंवा गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे. संतोष शेठ तोडकर यांचा सुंदर किंवा साई आपल्याला गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक पाचवरती किंवा गट क्रमांक एकावन्नमध्ये तास क्रमांक चारवरती निघाली आहे. दोन चिठ्ठ्या निघाल्या, यामध्ये आपल्याला सुंदर किंवा साई पालताना दिसणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडके मोहित शेठ धुमाळ यांच्या नावाने मित्रांनो या लॉट्समध्ये एकही चिठ्ठी निघाली नाही. तसेच मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा याच्या नावाने सुद्धा मित्रांनो या लॉट्समध्ये चिठ्ठी निघाली नाही. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.